अंधारात केलं पण उजेडात आलं अशी काहीशी सध्याची उद्धव ठाकरेंची परिस्थिती झाली आहे. याचं कारण म्हणजे ठाकरे सरकारच्या काळात अंधारात केलेले एकामागून एक गैरव्यवहार आणि घोटाळे आता उजेडात येत आहेत. या घोटाळ्यांचं जाळं एवढं पसरलंय की त्यात त्यांनी मुंबईतील ऐतिहासिक अशा मिठी नदीलाही सोडलं नाही. दरवर्षी मिठी नदीतील गाळ उपसण्याचं कंत्राट निघतं, परंतु तरी सुद्धा मिठी नदीची स्थिती अद्याप जैसे थेच आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मिठी नदीच्या गाळ उपशातील घोटाळ्याच्या चौकशीसाठी SIT स्थापन केली आहे. या पथकामार्फत मिठी नदीच्या रुंदीकरण आणि खोलीकरणातील गैरव्यवहाराचा तपास केला जाईल. या चौकशीमध्ये निश्चितच ठाकरे सरकारचा गैरव्यवहार उघडा पडेल यात शंका नाही. तर मिठी नदी गाळ उपसा घोटाळा नेमका काय आहे, SIT द्वारे कोणती चौकशी करण्यात येणार आणि यामुळे उद्धव ठाकरे अडचणीत येतील का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. वर्षानुवर्षे मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपयांची कंत्राटे दिली जातात. मिठी नदीच्या स्वच्छतेवर आजपर्यंत कोट्यवधींचा निधी खर्च करण्यात आला. प्रत्यक्षात मात्र मिठी नदीतील गाळ अजूनही तसाच आहे. दरम्यान भाजप नेते प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी मिठी नदीतील गाळ उपसण्यासाठी देण्यात आलेल्या कंत्राटात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप विधान परिषदेत केला होता. त्यावेळी राज्य सरकारने या प्रकरणी SIT स्थापन करून चौकशी करण्याचं आश्वासन दिलं होतं. याच अनुषंगाने आता राज्य सरकारच्या निर्देशानुसार मुंबई पोलीस आयुक्त आणि आर्थिक गुन्हे शाखेचे सहपोलीस आयुक्त यांच्या नियंत्रणाखाली या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आलंय. आता SIT मार्फत नेमकी कोणत्या गोष्टींची चौकशी होणार ते समजून घेऊया. आजपर्यंत मिठी नदीच्या रुंदीकरण आणि खोलीकरणाची कंत्राटे कुणाला दिली गेली, कुठे किती पैसे खर्च करण्यात आले, 2005 ते 2023 या काळात किती गाळ काढण्यात आला, उपसलेला गाळ कुठे टाकला आणि सौंदर्यीकरणावर किती निधी खर्च केला, या सगळ्या बाबींची चौकशी SIT मार्फत केली जाईल. या कालावधीत मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी 18 कंपन्यांना कंत्राटे देण्यात आली. यातील 3 कंत्राटदारांना SIT पथकाने चौकशीसाठी समन्स देखील बजावले आहेत. 2005 पासून मिठी नदीच्या गाळ उपस्यामध्ये 1300 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. मिठी नदीची 11.84 किमी हद्द मुंबई पालिकेकडे तर 6.8 किमी क्षेत्र MMRDAच्या हद्दीतून जाते. या दोघांचीही कंत्राट देण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे दोघांकडूनही संबंधित व्यवहारातील कागदपत्रांची मागणी करण्यात आली होती. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार मुंबई पालिकेकडून या संदर्भात अपुरी कागदपत्र सादर करण्यात आली आहेत. एकीकडे संपूर्ण राज्यात कोरोना काळात हाहाकार माजला असताना दुसरीकडे महाविकास आघाडी सरकार मात्र खुशालपणे महापालिकेत घोटाळे करण्यात मग्न होतं. परंतु आता हळूहळू या सगळ्या घोटाळ्यांचा पर्दाफाश होताना दिसतोय.
कोरोना काळातील खिचडी घोटाळा, बॉडी बॅग घोटाळा ही नावं आता सर्वांच्याच परिचयाची झाली आहेत. कोरोना काळात लॉकडाऊन दरम्यान मुंबईतील स्थलांतरित मजुरांना 25 लाख खिचडी पॅकेट पुरवण्यात आले होते. यात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. यात प्रामुख्यानं संजय राऊतांचं नाव पहिल्या नंबरवर होतं. तर याच खिचडी घोटाळ्याच्या आरोपामध्ये उबाठा गटाचे सूरज चव्हाण तुरुंगवारही करून आले. दुसरीकडे उबाठा गटाच्या नेत्या आणि तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर बॉडी बॅग खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्यांची चौकशीही करण्यात आली. महापालिका निवडणुका कधी होणार हा प्रश्न नागरिकांसह नेते मंडळींनाही पडलाय. लवकरच या प्रश्नाचं उत्तर मिळेल. पण महापालिका निवडणुकीची घोषणा होण्याअगोदरच ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. ही निवडणूक उबाठा गटाचं भवितव्य ठरवणारी असेल. म्हणूनच मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी करो या मरोची लढाई आहे. दुसरीकडे उबाठा गटाला लागलेली गळती थांबण्याचं नावच घेत नाहीये. रोजच कोणता ना कोणता नगरसेवक, पदाधिकारी, जिल्हा प्रमुख ठाकरेंना सोडचिठ्ठी देतोय. त्यातच आता मिठी नदी गाळ उपसा घोटाळ्याच्या चौकशीमुळे उद्धव ठाकरेंच्या अडचणींमध्ये आणखी भर पडल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं? मिठी नदी उपसा घोटाळ्याच्या चौकशीमुळे महापालिका निवडणुकांच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.